वा दहिवडी शहरामध्ये माणच्या बांडगुळ आमदारानं आमच्या संदर्भामध्ये त्यांच्या ऑफिसला एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आमच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केली, ती पाहिली. आणि खरं तर ऑफिसमध्ये त्यांची मिटिंग होती, त्याच्या अगोदर माझ्या पण इथं ऑफिसमध्ये आमच्या बूथ कमिटी मिटिंग झाली. तर आम्ही तुम्ही बघितलं असेल कोणावर टीका नाही, टिप्पणी नाही, अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम चालू आहे. तर त्या दिवसाच्या क्लिपमध्ये त्यांनी तीन गोष्टीवरती माझ्या संदर्भामध्ये केली. त्यामध्ये पहिला मुद्दा त्यांनी असा वापरला की वरकुटकर, आणि हे वरकुटेकर या वरकुटे गावाचा हा अपमान करतोय, याची लायकी काय, ज्याला बोराटवाडीतनं एकेकाळी माणसांनी गावात हाकलून बाहेर काढला होता, असा आमदार आमच्या सगळ्यांचं माप काढतोय, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. अनिल देसाईला कोण ओळखत नाही, कुठं पण आमच्या कार्यकर्त्याजवळ थांबतोय, फोटो काढतोय आणि ह्याच्यावर टाकतोय. त्या बांडगुळ आमदाराला आव्हान आहे की त्यांनी कुठल्या पण गावात कुठल्या पण वाडी वस्तीवर जावं आणि तिथं पन्नास लोक शंभर लोक जी गावात जमतील त्यातल्या किमान अनिल देसाई दहा टक्के लोकांना नावान हाक मारेल. आणि त्यांचे माझं आव्हान आहे, त्यांच्यात जर हिंमत आणि धम असली, धमक असली तर टक्के वीस टक्के लोकांना मी नावान हाक मारेल. माझ्या एवढ्या कार्य माणसांना ओळख करून त्यांनी दाखवावं, हे माझं त्याला जाहीर आव्हान आहे. या निमित्तानं आणखी भारतीय जनता पार्टीला की मी सांगतोय त्याला जर तुम्ही उमेदवार दिली तर त्याला निवडून आणायची पूर्ण जबाबदारी माझी आहे. हा उमेदवार जर पडला तर मी पुन्हा विधानसभेला उभं राहणार नाही, हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या समोर सांगितलं. ऐकणारे सगळे साक्षीदार होते. माझं त्याला आता आव्हान आहे की आता तू दिलेला आमदार खासदार तर पडलायच, पण तुझ्या आपल्या सगळ्या माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे तेरावे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या. आणि उदयनराजेंचं तिकीट लांबवावं, उदयनराजेंची सीट अडचणीत आहे असं यांनी आणि याच्या बगलबच्चांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं. सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले. त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथं लावलेला याचा फोटो काढून बाहेर फेकून दिला. माहिती घ्या आपण.
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या कार्यालयाबद्दल छत्रपती उदयनराजे आणि आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्याबद्दल काही वक्तव्य केले. त्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वस्तुस्थिती लक्षात यावी. धन्यवाद.
वस्तुस्थिती लक्षात यावी म्हणून खरं तर आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. काल कुठेतरी प्रेस झाली आणि आज प्रसार माध्यमामध्ये जे वाचायला आलं त्यामध्ये एक दोन तीन मुद्द्याचा त्यांनी उहापोह केला. पहिला मुद्दा, आमदार जयकुमार गोरेमुळे भारतीय जनता पार्टी बदनाम झाली. दुसरा मुद्दा, छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळू नये यासाठी प्रयत्न केले. तिसरा मुद्दा, छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले, ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय, आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला. खरं तर ह्या तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय या तिन्ही आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. खरं तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केलाय त्यांनी नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं. आमदार जयकुमार गोरे तीन वेळा आमदार आहे. ते आमदार होत असताना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खच्चून विरोध केला. त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही. उलट जे टीका करतायत, जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत, त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत, नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पदं मिळवून घेतलेले आहेत आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत. जसं जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा बँक असेल, आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे. आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष झाले त्यावेळी त्यांनी ही कार्यालय बावनकुळे साहेबांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्याच वेळचं मांडणी, त्याच वेळची स्ट्रक्चर या ठिकाणी जसं आहे तसं आहे, त्यामध्ये काही फरक केलेला नाहीये.
एक वर्ष त्यांना अध्यक्षपदाचा कार्यकाल मिळाला. या एक वर्षाच्या कार्यकालामध्ये महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा, सातारा, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या सगळ्या तालुक्यामध्ये पायाला भिंगरी लावून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जागृत करून सर्वसामान्य लोकांना भारतीय जनता पार्टीकडे आकृष्ट करायचं काम त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेंनी केलं. त्यांच्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा वाढला आणि त्यांच्यामुळे कुठं बदनामी झाली हे खरं तर अभ्यासाचा विचार विषय आहे. दुसरा एक गंभीर आरोप त्यांनी केला. खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. उदयनराजेंना तिकीट न मिळवून द्यायसाठी आमदार जयकुमार गोरेंनी प्रयत्न केला. खरं तर सातारा जिल्ह्याचे नेते छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे, आमदार जयकुमार गोरे, त्याचप्रमाणे अतुल भोसले असतील, प्रियाताई शिंदे असतील, मनोज घोरपडे असतील, पलीकडे आमचे आमदार नरेंद्र पाटील असतील, माजी आमदार मदनदादा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची, अजून नेते सगळी मंडळी पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाच्यावर असणारी निष्ठा या ठिकाणी तंतोतंत पालन करून पक्ष वाढीसाठी प्रत्येक नेता आमचा काम करतो. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्यात, मग या त्यांच्या वक्तव्यामागं ह्याचा बोलवता धनी नक्की कोण आहे? अनिल देसाईंच्या तोंडातून आमच्या श्रीमंत छत्रपतींच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर कोण वार करत आहे याचा कुठेतरी बोलवता धनी कोण आहे याचा शोध घेणं फार गरजेचं आहे. परंतु मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता या आमच्या जिल्ह्यातल्या नेत्यावर, सगळ्या नेत्यांच्यावर आढळ निष्ठा आहे, त्यांच्या कामावर निष्ठा आहे. त्यामुळं तिथं कुठेही अशा प्रकारच्या उद्देशांना, अशा प्रकारच्या थरांना, अशा प्रकारच्या प्रकारांना थारा दिला जाणार नाही. तिसरी गोष्ट आहे की छत्रपती उदयनराजेंना ज्यावेळी तिकीट मिळालं प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली, नेते मंडळींनी केली. जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा शिक्का ज्यांच्यावर आहे त्यांनी या ठिकाणी आदरणीय छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी प्रचंड काम केलं. एकही कार्यकर्ता उलटा गेलेला नाही. सगळ्यांनी मनापासून काम केलं आणि छत्रपतींना निवडून आणलं. छत्रपती निवडून आल्यानंतर त्यांनी आरोप केला की जिल्हा कार्यालयात आले आणि इथं आमदार जयकुमार गोरेंचा जो फोटो होता तो फोटो काढला आणि फेकून दिला. छत्रपती उदयनराजे हे चौथ्या टर्मचे खासदार आहेत. एक वेळ राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांनी काम केलं. आमचे नेते हे राज्याचं आणि देशाचं नेतृत्व करतात, ते असे काही बालबुद्धीचे नेते नाहीयेत, असं ते काही करणार नाही, आपण सगळेजण जाणता. त्या दिवशी खरं तर महाराज विजयानंतर ऑफिसच्या पुढे आलं होतं, तिथं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं, ऑफिसमध्ये आलेच नाही. आणि आमदार जयकुमार गोरे आणि छत्रपती उदयन महाराजांच्या जर विशिष्ट असतं तर दुसऱ्या दिवशी उदयन महाराजांचा सत्कार करायला आमदार जयकुमार गोरे भाऊ त्या ठिकाणी गेले होते. फक्त उदयनराजेंच्या आडून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर वार करायचा ही पद्धती त्यांनी केली. ती.